नमस्कार, मी राजश्री पाटील, News24तासमराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शारदीय नवरात्रोत्सवाच्या मंगलमय प्रवाहाला प्रारंभ झाला आहे. या 9 दिवसामध्ये प्रत्येक दिवशी विविध रंगाचे महत्त्व आहे. दरम्यान आजच्या पहिल्या माळेचा रंग पांढरा आहे. या रंगाला अनुसरून सासू सून ग्रुप सादर करणार असलेला प्रसंग पहा या व्हिडिओच्या माध्यमातून.
विठ्ठला पांडुरंगा, तुझ्याच दारी निघालो र. आया ना आबाला इथंच ठेवून चाललो या, त्यांची काळजी घे बाबा. आता तुझ्याच भरवशावर घर. येतो आबा, येतो. आये येतो ग. हा आशीर्वाद असू दे. जानाची काळजी घे, येंदळी ये पोर. हा येतो मी जाऊन, आणि आबाला बी सांग. हा हा येतो
अगं असं काय करतेस सोन्या, ऐकत जावं बरं.
मी नाही ऐकणार तुझा, मी येणार आहे.
मी.
पोरी आपण तिला घेऊन जा.
चला करुंडा.
नाही नाही येणार.
असं नाही करू, आईचं ऐकावं बरं. आता काय करू या पोरीला?
अगं ए करुंडा, अगं झालं का नाही? हा चल चल. अगं आपण निघणार का वा, वारी गाठणार का वा? चल चल. अगं आवड बिगी बिगी.
अहो आता मी तरी काय करू बघा, हे जण ऐका ना बघा, म्हणतीये वारीला यायचं म्हणून.
काय झालं? काय ग जाना? अगं ये जाना, अगं असं करतात होय? अगं pandharpur म्हणजे काय जवळ आहे होय? अगं आपलं गंगाखेड कुठं, पैठण कुठं आणि pandharpur कुठं? इतक्या लांब चालत जायचं म्हणजे अगं चालणं स्वासणार आहे होय तुला? हा हे बघ, तू मोठी झाली ना की म्या स्वतः तुला संगट घेऊन जाईन. मत झालं? हा
मागच्या वेळेला बी तुम्ही असंच म्हणला होतात, पण या वेळेला मी येणार आहे. मला pandharpur बघायचंच आहे.
अगं पोरी, इतकं चालणं सोसवणार हाय व्हय तुला? ऊन वारा, पाऊस पाणी, भाकर तुकडा मिळतोय नाही मिळतोय, कशा पायी उगाच त्रास करून घेतीयास?
ह्या तुमचं काय बी ऐकणार नाही, मी येणारच.
ए पोरी, अगं असं नको वागूस. बरं झालं, चला चला, हिला बी संगट घेऊन चला.
चला.
<laughs> ही पोरगी कोणाचं काय ऐकणार आहे होय? चला चला, आवरा बिगी बिगी, चालली लोक, चला.
जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
चला चल ग पोरी ये. विठ्ठला पांडुरंगा दर्शन मिळालं रे देवा तुझं. अरे पोरी, अगं चल हात जोड पाया पड. अगं यो आपला पांडुरंग आहे, पांडुरंग. हा
बा, आपल्या घरी हा आहे तो इट्टल आणि हा पांडुरंग, वेगळे आहेत का र?
हा
नाही बाळा, दोन्ही बी एकच.
हा
दोन्ही बी एकच. ता माझ्याशी बोलत कसा नाही?
या पोरीच एक आखरीतच असते बघा. आक्षी तुझ्यावर गेली हा बघ.
जना बाळा, अगं देव कुठं असा गप्पा मारतो भाई ग, तुझं आपलं काहीतरी पोरचाळ बघ.
जा, तुम्हाला आमचा लबाडच लागतो.
तसं नाही,
काय रे इट्टला, मला खोटं पडतोस होय र?
हे असं बोलू नाही. अगं देव हाय त्यो.
या दोघांवर बोल की माझ्याशी.
अगं आता तुम्हीच सांगा. ए जरा चल उठ पोरी, अगं आपल्याला परताय हवा आता. हा असं काय करतेस बर? हा
देव बोलल्याशिवाय मी नाही येणार, त्याला सोडून मी कुठे जायची नाही.
अगं पण
अगं जना जना पोरी असं काय करतीयास, चल बरं बिगी बिगी परताय पाहिजे लवकर.
तुम्ही जा, मी नाही येणार.
अगं
अगं पोरी तुला सोडून आम्ही कसं जावं?
हे पोरी, हे पोरी, अगं इथं कोण आपलं हाय का सांग बर? हा
तो हाय की इट्टल, तो मला सांभाळ. काय रे इट्टला, तूच सांग यांना. इट्टला.
ए ए पोरी, अगं असं कुठं असतंय हवंय? ए चल पोरी.
दमा करून तुम्ही जनाची चिंता करू नका. ती माझी लेक आहे. या पंढरपुरीच तिचा उत्कर्ष आहे. राहू द्या तिला इथे.
अरे पर देवा, अरे पर आमची जशी तुझी इच्छा देवा, जशी तुझी इच्छा. माझ्या पोरीला सांभाळ देवा, माझ्या पोटचा गोळा आहे तो. हे पोरी, पोरी येतो ग देवा, जशी तुझी इच्छा बाबा.
तर प्रेक्षक हो, सासूसून ग्रुपने सादर केलेला janabai चालली वारीला हा प्रसंग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.